आजच्या Indapur नगरपालिका सार्वत्रिक
उमेदवार ऐका ना, तुम्ही उमेदवार आहे, आम्हाला कुणाला काय वाटणार आहे? आदरणीय व्यासपीठ म्हणा, म्हणजे कुणालाही होत नाही. आदरणीय व्यासपीठ म्हणा.
प्रजासभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी आणि आमचे सर्व सहकारी, या सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय Dattatrey Bharane असतील किंवा आप्पासाहेब जगदाळे असतील, या सर्वांनी या Indapur शहरासाठी नगराध्यक्ष पदासाठी मला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि त्या उमेदवारीला योग्य तो न्याय देण्याचं काम माझ्याकडून शंभर टक्के होईल याही या निमित्तानं मी आश्वासित करतो. खरं पाहिलं तर ही निवडणूक Indapur नगरपालिका निवडणूक ही आम्ही लढतोय, ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. विकास का का पाहिजे आणि कोण करू शकतं हे तुम्ही सगळे जाणतात. आजपर्यंतचा इतिहास तुम्ही बघितलेला आहे, आजपर्यंत लोकांचं काम बघितलं आहे आणि या गेल्या पाच वर्षातलं तुम्ही काम बघितलेलं आहे. तुमच्या कुठल्याही समस्येला कधीही आम्ही समोर सामोरं गेलेलो आहे. तुमचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी कटिबद्ध राहिलेलो आहोत आणि या विश्वासावरच मला ही उमेदवारी दिलेली आहे. विरोधक काय म्हणत असतील, कोणी कशामुळे दिली, कोणी कशामुळे दिली, त्या गोष्टीकडे फार काही लक्ष देऊ नका. कारण पुढाऱ्यांना किंवा नेत्यांना जर मी काय माहित नसेल, परंतु सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की मी काय चीज आहे. म्हणजे मी काय पैसा आहे म्हणून माझ्याकडे लोक येत नाहीत. मी लोकांच्या समाजामध्ये मिसळून राहतो, लोकांच्या अडीअडचणीला वेळोवेळी धावून जातो, म्हणून लोकांच्या मते मी बरोबर आहे. मी त्यांचा एक कुटुंबाचा घटक म्हणून त्यांच्याबरोबर राहतो. आणि या Indapur शहरामध्ये जर विकास करायचा असेल तर या विकासासाठी सर्वाधिक निधी देण्याचं काम या Indapur तालुक्यामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आदरणीय Dattatrey Bharane यांनी केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा या Indapur शहर डेव्हलप करण्यासाठी यांनी मला शब्द दिलेला आहे की या Indapur शहरामध्ये कुठल्याही निधीची कमतरता मी पडू देणार नाही आणि हे Indapur एक चांगल्या प्रकारचे Indapur शहर आम्ही वसवू. कुणी म्हणत असेल Baramati सारखं होईल, कोणी म्हणत कशासारखं होईल, पण आमची प्रबळ इच्छा आहे की आमचं गाव बघून लोकांनी म्हणलं पाहिजे की आम्हाला Indapur सारखं घालायचंय आणि हे गंधार आहे, हे मी तुम्हाला आश्वासित करतो. भले आज आमच्यावर सांगितलं जातं गेल्या पाच वर्षामध्ये घरपट्टीवर शास्ती लागली, व्याज लागलं, हे लागलं, त्याच्यामुळे लोकांवर खूप अन्याय झाला. परंतु मला या निमित्तानं एकच सांगायचंय की Indapur नगरपालिका ही काय माझी वैयक्तिक मालमत्ता नाही की मी ठरवलं आणि आज हे काम केलं. हे काम करत असताना Indapur नगरपालिका ही प्रशासकीय नियमानुसार चालते, नगरपंचायत कायद्यानुसार चालते आणि हे व्याज आणि दंड ही कायद्यामध्ये तरतूद आहे आणि एकोणीसशे पासष्टच्या ऍक्ट मध्ये या गोष्टीची तरतूद आहे.
भले आजपर्यंत कुणी म्हणत असेल की आमच्याकडे लावली नाही, आताच लागली, याच्या मागे सुद्धा वेगवेगळी कारणं असतात की आतापर्यंत आपल्याकडे ऑफलाईन होतं, सेंट्रलाइज सिस्टीम नव्हती. परंतु दोन हजार पंधरा मध्ये Indapur नगरपालिकेचं संगणीकरण झालं आणि जेव्हा संपूर्ण डाटा ऑनलाईन झाला, जो गव्हर्नमेंट पाशी जातो, त्यावेळेस गव्हर्नमेंट ज्या गोष्टींच्या त्रुटी आपल्या Indapur नगरपालिका कामकाज करताना असतात त्या गोष्टींवर कारवाई करण्यासाठी आणि कायद्याने नगरपालिका चालवण्यासाठी मजबुरी करते आणि त्यामुळे व्याज आणि शास्ती हे त्या कारणाने तेव्हापासून इम्प्लिमेंट झालेली आहे. परंतु आज या Indapur शहराच्या लोकांना मी एकच या निमित्तानं आश्वासन सांगतो की हे जे व्याज आहे, हे व्याज माफीसाठीचा प्रस्ताव या Indapur नगरपालिकेने काढलेला आहे. कुणी सांगतंय की ही नगरपालिका कोणाच्या सांगण्यावरून प्रस्ताव पाठवत नाही, आमचं जाणून बुजून अडवणूक केली जाते. मी माझ्या कुटुंबाची अडवणूक करणाराचा आमचा स्वभाव नाही आणि आम्ही जे काय केलेलं आहे ते सांगण्याला आम्हाला कुठल्या मीडियाची गरज नाही किंवा कशाची गरज नाही, हे लोकांनाही माहिती आहे. शंभर टक्के व्याज माफीचा प्रस्ताव या Indapur नगरपालिकेने Maharashtra त तुलना पहिल्यांदा केला असेल तर फक्त Indapur नगरपालिकेचा केलेला आहे. परंतु आज अजून त्याच्यावर जो निर्णय होईल, जर शंभर टक्के माफीचा निर्णय झाला तर आमचा एवढा आनंद कोणालाच होणार नाहीये. परंतु काही माहिती नसताना, काही बोलत असताना खोटं बोल पण रेटून बोल, नुसतं म्हणायचं की आम्ही हे केलं ते केलं, एकीकडे सांगायचं फक्त Indapur नगरपालिकाच व्याज घेते, अख्ख्या Maharashtra त कुठं नाही. Maharashtra शासनाने योजना काढली, आबा योजना, पत्रकारांना बातम्या दिल्या, त्यांनी छापले की आमच्यामुळे Maharashtra चा फायदा झाला. मग फक्त Indapur नगरपालिकेत होतं तर Maharashtra चा फायदा कसा झाला, याचा पण उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आजही सांगतात की Indapur नगरपालिका फक्त अंमलबजावणी करत नाही, तर Indapur नगरपालिका सुद्धा या गोष्टीची अंमलबजावणी करेल. आज जेव्हा आम्ही बोलतोय, आज आमच्या बरोबर सरकार आमच्या बरोबर आहे आणि या गोष्टीचा पाठपुरावा करून आम्ही सुद्धा आबा योजनेमध्ये आपल्या इंदापूरकरांचं व्याज किती कमी होईल यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध राहू. आणि दुसरा विषय आहे शास्तीचा, की म्हणतात की शास्ती जास्त लावली. एकूण सहा हजार प्रॉपर्टीमध्ये फक्त शास्ती आहे चारशे लोकांना आहे. ती शास्ती का लागली आहे? विनापरवाना बांधकाम केलेलं आहे, बांधकाम परवानगीपेक्षा जास्त केलेलं आहे. आणि मग जर या गोष्टी तुम्ही केल्या असतील, जर तुम्ही चुकीचं काम केलं असेल, तर त्याला शास्ती लागली असेल तर तुम्ही सुद्धा ती मान्य केली पाहिजे. कारण Indapur नगरपालिका ही फक्त Indapur शहराच्या विकासासाठी काम करते. जेव्हा तुम्ही अनधिकृत बांधकाम बांधता, त्याला जर तुम्ही पाठीशी घालत गेला तर Indapur शहर हे विकसित होऊ शकणार नाही, त्याला रस्ते या गोष्टी होऊ शकत नाही. त्यामुळं आज Indapur शहरामध्ये आज आज जुन्या भागामध्ये खूप रस्त्यांचे प्रश्न आहेत, पार्किंगचे प्रश्न आहेत, परंतु मामा आता हद्दवाढ होण्याची वेळ आलेली आहे. हद्दवाढ होईल, त्या हद्दवाढीमध्ये सुद्धा आपल्याला योग्य प्रकारे नियोजन करून तेथील रस्ते, गटर, पाणी ह्या व्यवस्था व्यवस्थित केलेल्या पाहिजेत. आणि त्यासाठी या Indapur शहराला एक सक्षम निधी देणारे हे नेतृत्व पाहिजे, ते नेतृत्व म्हणजे आदरणीय दत्ता भरणे आहेत. म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याबरोबर जाण्याचा आणि या Indapur शहराचा विकसित संकल्प आम्ही शंभर टक्के सोडलेला आहे. आणि आज एकच या, या भागामध्ये बाबा शाह सांस्कृतिक भवनपासून या वस्तीपर्यंत येणारा एक रोडचा प्रश्न बरेच वर्ष प्रलंबित आहे, तो एक करण्यासाठी जर आपल्याला लवकरात लवकर प्रयत्न करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, जसं दत्ता पवारांनी मगाशी सांगितलं की इतर घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजनेचा लाभ का देऊ शकत नाही, तर या लोकांच्या जागा यांच्या नावावर नाहीत, या शासकीय जागा असल्यामुळं. तर आपण काही गोष्टीमध्ये जर सरकार दरबारी आपण हे प्रश्न मांडून या जागा यांच्या नावावर करून जर यांना घरकुल देण्याचं काम आपल्याला करता आलं तर तेही या आपण लवकरच मार्गी लागू. आणि जसं चौगुलेताई मगाशी म्हणल्या की महिलांना रोजगाराची पाहिजे, आज आपण Indapur नगरपालिकेच्या माध्यमातून, बचत गटांच्या माध्यमातून विविध उपक्रम या शहरामध्ये राबवतो, परंतु भविष्यामध्ये सुद्धा अन्न प्रक्रिया उद्योग असेल, शिवणकाम असेल, यासाठी जे मोठे मोठे प्रोजेक्ट या महिला महिला बचत गटांसाठी आपण Indapur शहरामध्ये आणून यांना सुद्धा चांगल्या प्रकारे रोजगार देण्याचं काम आपण सर्वजण करू, असं या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगतो. आणि आम्ही ही निवडणूक फक्त विकास आणि विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. कोणी म्हणतं की तुम्ही कशासाठी गेला, कोणी म्हणतं मला सोडून का गेला, परंतु मला एक गोष्ट सांगायची आहे की मी कुठल्याही पदासाठी इकडे आलेलो नाही, कारण माझ्याकडे चार चार पदं असताना मी ही पदं सोडून इथं आलोय. मी पदासाठी जर हक्क केला असता तर तिथंच राहिलं असतं, त्यांच्याच पदावर हे केलं असतं, परंतु मी ती पदं सोडून इथं आलोय. मी इथं काहीही मागितलं नव्हतं, माझं फक्त एकच मागणं होतं की Indapur शहराच्या विकासासाठी तुम्ही आम्हाला खूप मोठा निधी द्या. हे Indapur शहर Maharashtra तलं एक नंबरचं शहर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढी ग्वाही मी या निमित्तानं देतो. आता काही आमचे नेते असं मला म्हणतात की मी त्यांना सगळं काय दिलं, फक्त अंगावरचं जॅकेट द्यायचं राहिले असं म्हणले, परंतु मला पण एकच गोष्ट सांगायला वाटते की माझ्या कुटुंबाने त्यांना काय काय दिलं हे इंदापूरकर जनता जाणते. त्याचा विषय आहे, त्याचा हिशोब मांडायचा जर वेळ आली तर तेही आम्ही मांडू. फक्त मी एकच सांगतो, आम्ही तुमच्या बरोबर होतो तेव्हा प्रामाणिक होतो, कधीही आम्ही म्हणजे चुकीच्या गोष्टी केलेल्या नाहीत. आणि या Indapur नगरपालिकेमध्ये म्हणतात की कचऱ्यामध्ये पैसा खाल्ला, कचऱ्यातून पैसा येणार आहे तो वाटणार आहे. अरे बाबा नो, कचऱ्यातनं पैसा मिळवला तो नगरपालिकेने मिळवला, मी नाही मिळवला. त्याचं नगरपालिकेचं उत्पन्न वाढले, कचरा प्रक्रिया आम्ही केली, इंदापूरचे कचरा कुंडी फक्त आम्ही केलं, याच्यासाठी आम्ही खर्च केलाय, त्यातून पैसे कमवणं हा आमचा धंदा नाहीये.
बऱ्याच वेळा ते काही म्हणतात की कचऱ्यातनं हे केलं, कचऱ्यातनं ते केलं, परंतु या इंदापूरकरांनी बघितलंय की एक Indapur शहर कचरा कुंडी मुक्त करण्याचं काम कुणी केलं असेल तर या Indapur नगरपालिकेने केलंय. केवळ Indapur नगरपालिकेने स्वच्छतेच्या मार्गातून बावीस कोटी रुपयाचं बक्षीस या पाच वर्षामध्ये मिळालेलं आहे आणि त्याची शाबासकीची थाप सुद्धा आम्हाला त्या नेत्यांनी दिली नव्हती आणि आज ते सांगतायत की यांनी कचऱ्यात पैसा खाल्ला. हे गोष्टीचा थोडासा विचार करावा की ज्या कुटुंबाने तुम्हाला सगळं काही दिलंय, सगळं काही दिलंय, माझं वाक्य नीट लक्षात ठेवा मित्रांनो. मी आजही जबाबदारीने सांगतो की आमच्या नेत्यांना मी अजूनही सांगतो की आमच्या कुटुंबाने तुम्हाला सर्व काही दिलंय, परंतु आज मला मामांनी काहीही दिलेलं नाही, तरी सुद्धा मी मामांच्या प्रेमाखातर आणि मामांच्या विश्वासावर त्यांच्याबरोबर राहिलोय. ही गोष्ट तुम्ही इंदापूरकरांनी लक्षात ठेवा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला माझ्या प्रामाणिकपणावर आणि या Indapur शहराचा एक कुटुंबाप्रमुख म्हणून मला तुम्ही जबाबदारी देणार आहात तर मतदान रूपी आशीर्वाद द्या मला. या Indapur शहराचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. नमस्ते.
एखादा सज्जन माणूस चांगलं काम करायला लागलं की त्याच्यावर आरोप प्रत्यारोप होतात, त्याची कुठेतरी बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातो, तर त्याला विचलित करण्यासाठी. भरत भाऊ, तुम्ही भावनिक होऊ नका, ही जनता तुमच्या पाठीशी आहे.
केवळ म्हणजे मी माझ्यापुरतं मत मागत नाही, माझ्याबरोबर माझे वीस उमेदवार Indapur शहरामध्ये आहेत. आपण सर्वजण Indapur शहरातले सुज्ञ नागरिक आहात. माझ्याबरोबर काम करताना या वीस लोकांची टीम सुद्धा माझ्या मागे जर तुम्ही दिली तर या Indapur शहराचा खूप चांगला कायापालट होईल, एवढंच आहे. धन्यवाद. आणि चिन्ह आहे आपलं घड्याळ.